असा दुप्पट सारण काठोकाठ भरलेला खस्ता आलू पराठा आणि तो सुद्धा एका अनोख्या पद्धतीने तुम्हाला पण बनवायचा आहे का? तर मग हा व्हिडिओ नक्की पहा. सारण पातळ झालं तरीसुद्धा हा पराठा अजिबात फुटत नाही आणि हा पराठा बनवण्याची पद्धतसुद्धा इतकी सोपी आहे की अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवू शकतील. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण पराठ्यांसाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 कप प्रमाणामध्ये गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पराठे छान खस्ता होण्यासाठी आपण इथे 2 चमचे बेसन घातलेलं आहे. त्यासोबतच घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा साजूक तूप. आता हे तूप आपण व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुपाचा उपयोग आपण इथे मोहन म्हणून करणार आहोत, ज्यामुळे आपल्या पराठ्यांचं आवरण अगदी खुसखुशीत बनण्यासाठी मदत होते. आपलं तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मौसूद अशी कणिक याची मळून घेणार आहोत. पराठ्यांसाठी कणिक मळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पराठ्यांसाठीची कणिक ही नेहमी मध्यम मौसूद अशी मळावी, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. खूप जास्त पातळ कणिक मळली तर आपले पराठे हवे तितके खुसखुशीत बनत नाहीत आणि ते मऊ पडतात. तुम्ही बघू शकता आपली कणिक इथे व्यवस्थित मळून तयार झालेली आहे. आता यावर अगदी एखाद चमचा तेल टाकून आपण पुन्हा एक 10-20 सेकंदासाठी हिला मळून घेणार आहोत. आपण यामध्ये बेसनचा उपयोग केल्यामुळे ही कणिक मळल्यानंतर काहीशी चिकट जाणवते, पण जेव्हा आपण तिला रेस्ट देतो त्यावेळी ती व्यवस्थित मिळून येते आणि त्याचा चिकटपणासुद्धा कमी येतो. तुम्ही बघू शकता बोटाच्या अगदी हलक्या प्रेशरने सुद्धा ही कणिक दाबली जाते, एवढी मौसूद कणिक आपल्याला मळायची आहे. आता ही कणिक आपण रेस्ट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. कणिक रेस्ट होतीये तोपर्यंत आपण बटाट्याचं सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे व्यवस्थित उकडून त्याची साल काढून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला मॅशरच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे सारण बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी यामध्ये घालणार आहोत 2 मोठे चमचे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा. या सारणाला छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला पुदिना घालणार आहोत आणि त्यासोबतच घालणार आहोत अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी इथे मी 1 चमचा चुरून घेतलेली कसुरी मेथी घातलेली आहे. त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव छोटा चमचा हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा चाट मसाला आणि सगळ्यात शेवटी घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. या सारणासाठी आपण ज्या मसाल्यांचा उपयोग केला आहे त्या सगळ्या मसाल्यांचा उपयोग तुम्ही जरूर करा, त्याच्यामुळे या आलू पराठ्यांचे सारण अगदी चटपटीत आणि चमचमीत बनते. तुम्ही बघू शकता आपलं हे सारण अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता हे आलू पराठे बनवायची अनोखी पद्धत आपण पाहूयात. सगळ्यात आधी मी इथे लिंबा एवढा कणकेचा गोळा घेतलेला आहे. हा व्यवस्थित पिठात घोळवून आपल्याला याची एक पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ही एकसारखी पोळी आपल्याला सगळ्या बाजूनी लाटून घ्यायची आहे. जर कोणी नवशिके असतील तर पोळीचा आकार अगदी गोल नाही आला तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली ही पातळ पोळी लाटून झालेली आहे. अशाच सेम पद्धतीने आपण अजून एक पोळी लाटून घेणार आहोत. आपली दुसरी पोळीसुद्धा अगदी व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता आपण जे बटाट्याचं सारण बनवलं आहे ते आपण या पोळीवर असं व्यवस्थित एकसारखं पसरवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने दाब देत देत हे सारण आपल्याला असं जाडसर या पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पोळीच्या काठांपासून थोडंसं अंतर सोडून आपण हे सारण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता जी दुसरी पोळी आपण लाटली होती ती यावर अशी अलगद ठेवायची आहे आणि थोडंसं हाताने त्यावर प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे आणि ती आपण यावर उलटी टाकून याचे काठ कट करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपला भरपूर काठोकाठ सारण भरलेला गोल गोल आलू पराठा भाजण्यासाठी तयार झालेला आहे. आता हा आलू पराठा मस्त भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता या आलू पराठ्याच्या सगळ्या बाजूंनी आपण एखाद चमचा तेल सोडून घेणार आहोत. आलू पराठा मस्त असा खुसखुशीत भाजला जाण्यासाठी एक टीप इथे नक्की लक्षात ठेवा. आलू पराठा आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजायचा आहे. पराठ्याची एक बाजू थोडी भाजली गेली की आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. आता यावर पुन्हा आपण एक अर्धा चमचा तेल लावून घेणार आहोत. अशा प्रकारे उलातण्याने व्यवस्थित प्रेस करून करून हा पराठा आपल्याला मध्यम आचेवर छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आलू पराठा बनवल्यामुळे पराठ्याचा जो कणकेचा लेयर आहे तो अगदी पातळ राहतो, आत सारण मात्र अगदी भरपूर बसतं आणि पराठा अजिबात फुटत नाही. आहे की नाही एकदम साधी सोपी आलू पराठा बनवण्याची पद्धत? बघा, हा पराठा सुद्धा अगदी मस्त खुसखुशीत असा भाजला गेलेला आहे. आता आपण हा पराठा एका जाळीवर काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपला मस्त असा बटर लावलेला आलू पराठा तयार झालेला आहे. इथे तुम्ही त्याचे पदर बघू शकता. कणकेचा लेअर किती अगदी पातळ आहे आणि त्यातलं सारण मात्र अगदी भरपूर असं काठोकाठ भरलं गेलेलं आहे. हा मस्त खस्ता असा आलू पराठा तुम्ही दही, केचप किंवा लोणच्यासोबत एन्जॉय करू शकता. तर खवय्यांनो, तुम्हाला ही आलू पराठा बनवण्याची अनोखी पद्धत कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हा पराठा घरी नक्की बनवून पहा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.